समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. घटस्थापनेच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप साऱ्या शुभेच्छा. चला, आमचं कुलदैवत आहे रेणुका देवी, माहूरची रेणुका देवी. तर माहूरची रेणुका देवी मी एकदम समोर ठेवलेली आहे, कारण आपल्याला नवरात्रीमध्ये कुंकुमार्चन करायचे, मग काय देव उचलल्या जात नाहीत, त्यामुळं मी देवीची मूर्ती इथं ठेवलेली आहे आणि बाकी देव आपले देवघरात आहेत. पाहू शकता, पूजा केलेली आहे आणि मस्त चमचम चमचम चमकत आहेत. पारंपरिक पद्धतीने आपली देवाची उजळणी केलेली आहे. स्वामी समर्थ महाराज इथं बसलेत आणि आज देव नाही का सगळे नागेलीच्या पानावर ठेवतात, तर सगळ्या देवांना नागेलीच्या पानावर ठेवलेलं आहे. आणि हा जे फोटो आहे ना, त्याला मळवट भरलेला आहे. आणि ही देवी आज बघा योगायोग मस्त देवीला गुलाबाचं फुलसुद्धा आलेलं आहे, आपल्या झाडाला आलेलं आहे. आणि ही आपली कलश मांडणी तांब्या करून ठेवलेला आहे, सजावट पाणी टाकून पूजा करून ठेवलेली आहे. तर कलश मांडणी विधीनुसारच करतात. आपल्या चॅनलवरती म्हणजे फेसबुक पेजवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की पहा कशी कलश मांडणी करायची. ज्यांना करायचे त्यांना आज नवरात्रीत करू शकता. आणि हे जे कलश मांडणी मी श्रावण महिन्यात केलेली आहे आणि मस्त शुभ संकेत दिलेला आहे कलश मांडणीने. तुम्हाला दाखवते काय दिलेलं आहे आणि ते पण आजच्या दिवशी शुभ वार्ता कळालेली आहे आपल्याला. चला दाखवते तुम्हाला. अगोदर नक्की कमेंट करून सांगा माझी देवी कशी दिसायला लागली.
चला तर जाणून घेऊया कुलदेवतेच्या कलशातून कोणते संकेत आलेले आहेत आणि शुभ संकेत आहेत. नवरात्रीचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी इतका छान शुभ संकेत पाहू शकता. हे कलशाचं नारळ आहे आणि त्याला मस्त कोंब आलेला आहे. मग कलशाच्या नारळाला कोंब आलेला शुभ असतो का अशुभ? तर खूप शुभ असतं. ज्यांच्या घरामध्ये श्रीफळाला कोंब आलेला आहे ते खूप शुभ असतं, खूप चांगलं असतं. आणि हे कलश मांडणी तर वर्षभरासाठी कुलदेवतेची करायलाच पाहिजे. आपल्या घरात जे कोणतं कुलदैवत आहे ना, त्या कुलदेवतेची कलश मांडणी केलीच पाहिजे. कारण की आपल्या घरावर जे कोणतं संकट येत असतं ना, तर ते कलश स्थापना केलेले कलश जे असतं ना, ते स्वतःवर घेत असतं. कुलदेवता स्वतःवर घेत असते, आपल्यापर्यंत कोणतंही संकट येऊ देत नाही. त्यामुळे ही कलश मांडणी करायलाच पाहिजे. चला तर मग आता हे जे नारळ आहे ना, आज मी हळदीनं रंगवून घेणार आहे. असे म्हणतात की घटाच्या दिवशी घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी आपण कलश स्थापना करतो, त्या कलशाला हळद लावून पिवळं करून कलश स्थापना करायची आहे. आता मी खूप छान अशी सजावट करणार आहे देवीची. याला ह्या कलश मांडणीला देवीचं रूप देणार आहे. तुम्ही पण कमेंट करून सांगा कशी दिसत आहे कलश मांडणी. खूप सुंदर आता सजावट करते. माझ्याकडे देवीचा मुखवटा पण आहे, पण ते लावणार नाही, कारण मी हळद लावलेली आहे ह्याला, त्यामुळं लावणार नाही. हे कोंब आता मी कलश मांडणी करून घेणार आहे. तर सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती सोडलेली आहे, ज्यांना कोणाला कलश मांडणी करायची त्यांना.
तर त्यांनी करू शकता. तर आमच्या इथं घटामध्ये नाही का कलश नसतो बघा, नारळाचा साईडला मांडलेला आहे. आता इथं कलश मांडणी केलेली आहे आणि कशी दिसते कलश मांडणी नक्की कमेंट करून सांगा. आजची पूजा आहे, आज पूजेला देव जे असतात ना नागेलीच्या पानावर बसवतात. सगळे देव नागेलीच्या पानावरच बसवलेले आहेत आणि रेणुका मातेची मूर्ती समोर बसवलेली आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sri Swami Samarth.